तसं बघायला गेलं तर मी स्वतःला काही फार मोठा सिनेमा शौकीन मानत नाही. माझे काही मित्र असे आहेत की ते अगदी फर्स्ट डे फर्स्ट शो बघण्यातच धन्यता मानतात, त्यांचं ते जणू काही पॅशन आहे. परंतु ह्या वेळेला असं झालं की माझा जो व्हिडिओ एडिटर आहे आणि माझा जो सोशल मीडिया हँडल करतो म्हणजे सोहम आणि अनुराग, या दोघांनी ऑलरेडी फिल्डिंग लावून ठेवलेली होती की आपण एटी थ्रीचा सिनेमा हा पहिल्या दिवशीच बघायचा. तिकीटं काढून ते मोकळे झाले होते. त्यामुळे अगदी फर्स्ट डे फर्स्ट शो जरी नसला तरी फर्स्ट डे लास्ट शो आम्ही एकत्र पाहिला. या सिनेमाचं खूप ऐकलेलं होतं, कारण ज्यावेळेला एकोणीसचा वर्ल्ड कप चालू होता त्यावेळेला इंग्लंडमध्ये या सिनेमाचं शूटिंगसुद्धा चाललेलं होतं आणि त्या दरम्यान बरेचसे कलाकार मला बघायलासुद्धा मिळालेले होते. त्याच्यानंतर सिनेमा तयार झालेला होता, रिलीजला तयार होता आणि त्यावेळेला पॅन्डेमिकची गडबड झाली आणि हा सिनेमा जवळजवळ दीड दोन वर्ष रखडला. परंतु जरा गोष्टी नीट झाल्यानंतर हा सिनेमा दणक्यामध्ये अक्षरशः सर्व सिनेमागृहात आता रिलीज झालेला आहे आणि या सिनेमाकडनं ज्या अपेक्षा होत्या त्या त्यांनी जवळजवळ ऐंशी टक्के पूर्ण केल्या असं म्हणताना मला आनंद होतोय. तुम्ही म्हणणाल की ऐंशी टक्के म्हणजे काय, की पहिली गोष्ट तुम्हाला सांगतो, सिनेमाची कथा छानपणे रंगवलेली आहे. एटी थ्रीचा वर्ल्ड कप जिंकण्याचा जो काय आनंद होता तो पुन्हा आपल्याला जगता येतोय. खेळाडूंचे छोटे छोटे किस्से, कहाण्या, छोट्या छोट्या मजेदार गोष्टी या सिनेमामध्ये बरोबर टिपलेल्या आहेत. Kapil Dev या सिनेमाचा मुख्य हिरो आहे, जो रणवीरने अप्रतिमपणे रंगवलेला आहे आणि Kapil Dev काय जिगरबाज खेळाडू होता आणि त्याचबरोबर सरळ आणि साधा खेळाडू कसा होता, परंतु त्याच्या Batting आणि बॉलिंगमध्ये काय ताकद होती, या सगळ्याच गोष्टी या सिनेमातनं अगदी मस्तपणे दाखवलेल्या आहेत. आणि ते करत असताना आपल्याला एटी थ्रीचा संपूर्ण प्रवास अगदी सुरुवातीपासनं शेवटपर्यंतचा छानपणे बघायला मिळतो. आणि ह्याच्यामध्ये मैदानावरती काय घडलं, मैदानाबाहेर काय घडलं, हे छोटे मोठे किस्से हे त्याबरोबर अगदी गुंफले गेलेले आहेत. म्हणून हा एक सुंदर मला गजरा वाटला की ज्याच्यामध्ये विविध फुलं आहेत, त्यांना माळणारा जो धागा आहे तो एकीकडे सिनेमाचा आहे, दुसरीकडे Kapil Dev च्या कहाणीचा आहे.
और आराम से मारना चिक्का, भाई नेट प्रैक्टिस है।
हमको चुम्मा टुकु टुकु खेलने नहीं आता।
और कपिल इसे समझा दे, मैं सर पे मार देनी बॉल।
रहन दो मदीपा, नहीं आती उसे डिफेंस।
त्याचबरोबर या सिनेमाचं शूटिंग जे झालेलं आहे ते अप्रतिम प्रकारे झालेलं आहे. हा ऐंशी टक्के भाग आहे. जो शेवट होता या सिनेमाचा त्याच्यामध्ये Kapil Dev अगदी एकच मिनिट बोलतो, पण ते इतकं छान बोलतो की अगदी मनाला ते भावतं. ऐंशी टक्के हा सिनेमा छान पद्धतीने रंगवला आहे असं मी का म्हणतो तुम्हाला सांगतो. वीस टक्के याच्यात खामी काय हे पण तुम्हाला सांगतो, जे माझं ऑब्झर्वेशन आहे. सामान्य जे प्रेक्षक आहेत त्यांना या गोष्टी कदाचित खटकणार नाहीत, पण खेळाडू म्हणून जो मी क्रिकेटर आहे, मी नेहमी सांगतो अभिमानाने, मी पहिला क्रिकेटर आहे मग पत्रकार आहे, त्याच्यात छोट्या छोट्या गोष्टी मला जरा खटकल्या. लगान सिनेमा तुम्ही पाहिलेला असेल तर लगानमध्ये खेळाडूंचं किट जे होतं, मग पॅड्स असतील, बॅट असेल, स्टंप असतील, विकेट असेल, आउटफिल्ड असेल, या सगळ्यावरती आमिर खाननी खूप बारीक लक्ष दिलेलं होतं. संजय मांजरेकर आणि सचिन तेंडुलकर हे आमिर खानचे मित्र आहेत, त्याच्याकडनं क्रिकेटिंग हाय पॉईंट्स त्यांनी बरोबर नोंदवून घेतले होते. त्या काळातले पॅड कसे असतील याचा अभ्यास इंग्लंडला जाऊन लॉर्ड्सच्या म्युझियममध्ये बघून त्याप्रमाणे ते पॅड्स, त्याप्रमाणे ड्रेपरी, कपडे या सगळ्या गोष्टी त्यांनी बरोबर अरेंज केल्या होत्या. त्यामुळे हा सिनेमा त्या काळातला असूनसुद्धा एकदम रिअल वाटतो. एटी थ्रीमध्ये गडबड अशी झाली आहे की सगळ्या खेळाडूंचे शूज, काय पायाचे भरपूर शॉट्स या सिनेमामध्ये आहेत. शूज, क्रिकेटचे शूज अगदी बरोबर निवडलेले आहेत, पण त्याबरोबरचे पॅड्स आहेत, त्याबरोबरची बॅट आहे, त्याबरोबरचे ग्लोव्ज आहेत, ह्याच्याकडं म्हणावं तेवढं त्यांनी लक्ष दिलेलं नाही आहे. आर्मी आणि पोलीसमधले लोक हिंदी सिनेमावाल्यांना नेहमी सांगतात की अरे बाबा, तुम्हाला आर्म फोर्सेस दाखवायचं असेल, तुम्हाला पोलीस दाखवायचे असले तर त्यांना दिलेली मानचिन्ह, त्यांना दिलेले मान हे तुम्ही बरोबर पद्धतीने दाखवा, त्याच्यामध्ये चूक करू नका. तीच गोष्ट मला क्रिकेटच्या बाबतीत सांगावीशी वाटते की भले जाणकार क्रिकेटमधले सिनेमा बघणारे कमी असतील, परंतु त्याच्यामध्ये एखाद्या चांगल्या माणसाचा सल्ला घेऊन त्या गोष्टीवरती नीट लक्ष देऊन ते पूर्ण का करता आलं नसतं. त्याचबरोबर एक गोष्ट मला अजून वाटली, गावस्करांची कॅरेक्टर करणारा जो ॲक्टर घेतलेला आहे त्यांनी गावस्करांची चाल, गावस्करांचा स्टान्स ह्या गोष्टीवरती अजून थोडंसं बारीक लक्ष का नाही दिलं. रणवीर सिंगनी प्रचंड मेहनत केली आहे Kapil Dev चा Kapil Dev ची भूमिका साकारण्यासाठी. ते करत असताना त्याची हेअरस्टाईल बदलली गेली, त्याचे दात बदलले गेले. थोडंसं मला एक कळण्यात आलं की नाकसुद्धा त्याचं Kapil Dev प्रमाणे थोडंसं बदलण्यात आलं आणि त्याचा आवाज, बोलण्याची थोडीशी स्लो ढब, या सगळ्या गोष्टी मुख्य कलाकार म्हणून रणवीरनी अप्रतिम पद्धतीने आत्मसात केल्या आहेत. ती गोष्ट बाकीच्या ॲक्टर्सच्या बाबतीत झाली असं मला वाटत नाही.
We here to win.
Sandeep Patil अशक्य रुबाबदार खेळाडू होता, अशक्य रुबाबदार खेळाडू. त्याचा रुबाब त्याच्या मुलाला अजून किंचित उतरवता आला असता का? संदीपचा संदीपचा फेवरेट बैठक शॉट होता, तो अजून थोडासा संदीपकडनंच घोटवून घेऊन मैदानावरती ज्या शूटिंगच्या दरम्यान उतरवता आला असता का?
श्रीकांतचं कॅरेक्टर ज्यांनी रंगवलं आहे त्यांनी बऱ्यापैकी चांगलं काम केलं आहे, परंतु तीच गोष्ट बाकी सगळ्यांनी केली आहे असं मला पटकन म्हणता येत नाही. आणि ह्याच्याकडं थोडंसं अजून लक्ष दिलं असतं तर या सिनेमाची लज्जत अजून वाढली असती, एवढाच माझा मुद्दा आहे. परंतु एक गोष्ट नक्की आहे, बघण्यासारखा हा सिनेमा नक्कीच आहे. नॉस्टॅल्जिया, पूर्व का भूतकाळात रमणं, चांगल्या गोष्टीत रमणं हे आपल्या सगळ्यांना आवडतं. भारतीयांना क्रिकेटचं किती प्रेम आहे. त्या काळामध्ये नवाबपूर नावाच्या जागी दंगलीची शक्यता होती, क्रिकेटच्यामुळे इंदिरा गांधींनी ती एकदम शांत कशी करून टाकली, ते गाव एकत्र कसं आलं हे सुंदर पद्धतीने बॅकड्रॉपला दाखवलेलं आहे. पाकिस्तानचे लोक भारताची ज्यावेळेला मॅच असायची त्यावेळेला उगाचच खोटी खोटी लढाई खेळायचे, ब बम बमबारी करायचे, परंतु फायनलच्या वेळेला त्यांनीसुद्धा ते थांबवलं की जेणेकरून बॉर्डरवरच्या आपल्या सैनिकांना कॉमेंट्रीचा तरी आनंद वर्ल्ड कप फायनलचा घेता यावा. या छोट्या छोट्या मनाला भिडणाऱ्या गोष्टी उत्तम पद्धतीने रंगवलेल्या आहेत आणि मला असं वाटतं की त्यामुळे हा सिनेमा बघण्यालायक हा नक्कीच आहे. एक वेगळ्या प्रकारचा आनंद हा सिनेमा तुम्हाला देऊन जाईल. आणि या सिनेमाचा आनंद घेताना एटी थ्रीच्या लोकांनी काय खस्ता खाल्ल्या आणि त्यानंतर त्यांनी मिळवलेला विजय, एटी थ्रीच्या त्यावेळच्या वेस्ट इंडिज संघाला दोनदा पराभूत करून मिळवलेला विजय, इंग्लंडला सेमीफायनलमध्ये पराभूत करून मिळवलेला विजय, या सगळ्या गोष्टी बरोबर आपल्याला बघायला मिळतात. लॉर्ड्स या ग्राउंडचं आपल्याला खूप मोठं कौतुक आहे, परंतु ई सी बी आणि लॉर्ड्सवाले हे लॉर्ड्सच्या बाबतीत किती माच करतात हे सुद्धा तुम्हाला बघायला मिळतं. त्याचा थोडासा रागही येतो आणि तो यायलाच पाहिजे. प्रत्येक वेळेला Kapil Dev च्या टीमला खाली कसं बघितलं गेलं, तुम्ही इथं मजा करायला आलाय, मजा करा निघा, ह्या पद्धतीचं वागणूक जी होती ती अत्यंत क्लेशकारक होती. कपिल मात्र अत्यंत मनाने स्ट्रॉंग होता आणि त्याचं उद्दिष्ट हे वर्ल्ड कप जिंकण्याचंच होतं. हे वेळोवेळी आपल्याला या सिनेमातनं बघायला मिळतं.
So now in nineteen eighty-three we come here and our captain says, we'll beat the West Indies. ए, क्या पागल हो गया रे हमारा captain.
Gentlemen, line up, please. Everybody look in the lens.
What do you think are your team's chances in the Cup?
We here to win.
To win the World Cup?
What as we here for?
Mansingh जे त्यावेळचे मॅनेजर होते त्याचं कॅरेक्टर सुंदर पद्धतीने दिग्दर्शकांनी, लेखकांनी उत्तम पद्धतीने रंगवले आणि त्याला पूर्ण न्याय हा पंकज त्रिपाठींनी दिला आहे. काय गुणवान कलाकार आहे. त्याच्याबरोबर नीना गुप्ता आहेत. खूप छोटे मोठे कलाकार, दिग्गज कलाकार या सिनेमातनं आपल्याला बघायला मिळतात. त्या सगळ्यांचं योगदान हे खूप मस्त पद्धतीने आलं आहे. त्यामुळे मी म्हणेन हा सिनेमा बघायला अजिबात चुकू नका आणि हा सिनेमा माझ्या मते ओ टी टी प्लॅटफॉर्मवरती येईल, पण खरी या सिनेमाची लज्जत ही थिएटरमध्ये जाऊन बघण्याचीच आहे. त्यामुळे एटी थ्री सगळ्यांनी मस्त काम केलेलं आहे. फिनिशिंग टच कबीर खान अजून तुम्ही कदाचित देऊ शकला असता, पण नेवर माइंड. पण ज्या पद्धतीने तुम्ही या सिनेमाची मांडणी केली आहे त्याच्यातनं एक वेगळा आनंद क्रिकेटप्रेमींना नक्कीच मिळेल.